राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विमान दुर्घटनेवर रोहित पवारांनी आता स्पष्ट शब्दात दावा केलाय की हा साधा अपघात नव्हता तर पूर्वनियोजित घातपातच असू शकतो. रोहित पवारांनी आता आणखी मोठे आणि गंभीर आरोप आज पुन्हा एकदा केलेत. मुंबईत आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत रोहित पवारांनी VSR कंपनीची पाठराखण सत्ताधारी नेते करत असल्याचा मोठा आरोप केलाय. अजितदादांचं अपघातग्रस्त विमान हे VSR कंपनीचं होतं आणि त्यांनी अनेक नियम धाब्यावर बसवूनही त्याचा मालक रोहित सिंगला भारताबाहेर फरार होण्यास मदत केली होती असंही ते म्हणाले. 28 जानेवारी बारामतीजवळ घडलेली ही भीषण घटना अजूनही लोकांच्या स्मरणातून गेलेली नाही. मुंबईहून सभेसाठी निघालेले अजितदादा पवार यांचं विमान बारामती विमानतळाजवळ येत असताना अचानक एका बाजूला कललं, नियंत्रण सुटलं आणि काही क्षणातच ते जमिनीवर कोसळलं. विमान कोसळल्यानंतर प्रचंड स्फोट झाला आणि त्यानंतर लागलेली आग इतकी भयानक होती की त्यात अजित पवारांसह 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. राज्यभरात शोककळा पसरली. पण आता या घटनेमागे मोठं षडयंत्र असल्याचा दावा रोहित पवारांनी केलाय. त्यांनी अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. त्यांचा सर्वात मोठा आरोप आहे की विमानात अवाजवी इंधन भरलं गेलं होतं. साधारणपणे इतक्या छोट्या प्रवासासाठी विमानात पूर्ण टँक इंधन भरण्याची गरज नसते. बारामतीनंतर विमान पुढे जाणार होतं तर इथे इंधन भरता आलं असतं, मग एवढं इंधन का भरलं गेलं? त्यांचा दावा जास्त इंधन म्हणजे मोठा स्फोट आणि याच कारणामुळे दुर्घटनेचं स्वरूप अधिक भयानक झालं असावं.
एकच स्फोट आहे असं नाही, असे बरेच झाले होते. आणि एक तुम्ही समजून घ्या की 2023चं विमान जे पडलं होतं ते मोठं होतं आणि ते पडत असताना रनवेवर पडलं होतं. रनवेवर पडलं म्हणजे रनवेची जी सरफेस आहे ती डांबरी होती, नाही तर कडक होती. दादांचं विमान जे पडलं होतं तसं कडक सरफेसवर, म्हणजे ते रनवेवर पडलं नव्हतं, ते साईडला पडलं होतं. त्यामुळे बॉल तुम्ही घेतला तर बॉल जर समजा फरशीवर टाकला तर बाउन्स जास्त होतो आणि तो समजा मातीत टाकला तर कमी होतो. त्यामुळे तो जो इम्पॅक्ट आहे ॲज कम्पेअर्ड त्याची वेलॉसिटी आणि सगळ्या गोष्टी बघितलं तर जिथं दादांचं विमान पडलं तिथं ते कमी व्हायला पाहिजे होतं. पण स्फोट का झाला त्याचं मुख्य कारण जी शंका आम्ही घेतली होती ती नक्कीच कुठं ना कुठं तरी खरी ठरत आहे की नक्कीच त्या विमानामध्ये फ्यूल टँक अधिकचे होते. आणि फ्यूल टँक कुठं असतं की जिथं टॉयलेट असतं, म्हणजे जो विमानाचा शेवटचा भाग असतो तिथं ते ठेवण्याची जागा असती आणि त्याच्या मागच्याच बाजूला तिथं ब्लॅक बॉक्स असतो. म्हणजे हे जे म्हणतात की जळलंय नाही तर तिथपर्यंत आग गेली होती आणि त्याच्या पुढच्याच बाजूला म्हणजे पहिले कॅन पेटले आणि नंतर विमानाचे पंखातलं पेट्रोल पेटलं असं आपल्याला म्हणता येईल.
याचबरोबर त्यांनी पायलटच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. विमान चालवणाऱ्या पायलटचा पूर्व इतिहास संशयास्पद असल्याचा आरोप त्यांनी केलाय. पायलटचं लायसन्स याआधी 2 वेळा रद्द झालं होतं का? त्याची मद्यसेवन चाचणी व्यवस्थित झाली होती का? असे प्रश्न त्यांनी उपस्थित केले.
या रोहित सिंगचं लग्न होतं 1.5-2 वर्षापूर्वी मॅरियट जयपूरला, राजस्थानमध्ये. तिथं कोण कोण गेलं होतं?
कोणाकडे फोटो, आमच्याकडे काही लोकांकडे फोटो ते माझ्यापर्यंत आले नाहीत, पण येतील, पण ते मी वापरणार नाही, कारण कधी कधी आपण लग्नाला जात असतो. आमचं हे म्हणणं नाही की घातपात करणारे लोक तिथं गेले होते, नाही तर आमचं जे ऑब्जेक्शन ते अजिबात नाही. आमचं फक्त म्हणणं आहे VSR वर इन्व्हेस्टिगेशन का होत नाही, त्याचं कारण कदाचित असं असू शकतं की रोहित सिंगच्या लग्नामध्ये बरेच महाराष्ट्रातले सुद्धा सत्तेतले काही लोक, नेते, काही माजी मंत्री सुद्धा या निगडीत असणारे आणि काही दुसऱ्या राज्यातले, त्यातलं एक राज्य आम्हाला कळलंय ते म्हणजे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशचे TDP या पक्षाचे प्रमुख नेते, ते कोण मी सांगणार नाही, पुढच्या काही ह्याच्यामध्ये मी सांगू, मला माहिती आहे का तर 100% माहिती आहे. TDPचे एक प्रमुख नेते त्या लग्नाला, रोहित सिंगच्या VSRचा जो मालक आहे त्याच्या लग्नाला राजस्थानला हे गेले होते. मग VSRच्या मालकाच्या मुलाच्या लग्नाला तुम्ही तिथं जाता आणि आज VSR या कंपनीवर जेव्हा ऑब्जेक्शन घ्यायचं असतं, त्याचे ऑपरेशन बंद करायचे असतात, तेव्हा तिथं मंत्री महोदय TDP या पक्षातले, या देशाचे जे एव्हिएशन मिनिस्टर आहेत ते कुठेतरी म्हणतात no safety concern with Learjet aircraft VSR venture aviation minister. का ऑब्जेक्शन आम्ही नाही घेतलं पाहिजे? का दादांचा अपघात झाल्यापासून का घात झाल्यापासून आतापर्यंत या राज्याचे सुद्धा मंत्री VSRली प्रवास करतायत का? का आतापर्यंत इतर राज्यांमध्ये सुद्धा VSR चालू आहे का?
रोहित पवार यांनी आणखी एक मोठा मुद्दा उपस्थित केलाय ब्लॅक बॉक्स संदर्भात. त्यांच्या मते ब्लॅक बॉक्स ठेवलेल्या जागेभोवतीच्या वायर जळालेल्या नव्हत्या, मग ब्लॅक बॉक्स जळाल्याचा दावा कसा केला जातोय? यामुळे तपास प्रक्रियेवरही त्यांनी शंका उपस्थित केली आहे. या संपूर्ण प्रकारात त्यांनी तपास यंत्रणांवरही निशाणा साधलाय. अपघाताला 22 दिवस उलटले तरी अंतिम रिपोर्ट का आला नाही? ब्लॅक बॉक्स तपासणी देशातच होऊ शकत असताना ती बाहेर का पाठवावी लागली? देशात यासाठी अत्याधुनिक लॅब असताना ती वापरली का गेली नाही, असे सवाल त्यांनी उपस्थित केले.
ब्लॅक बॉक्सच्या संदर्भात मी एक शंका व्यक्त केली होती की उद्या जाऊन कदाचित हे व्हॉइस रेकॉर्डिंग नाही, हे नाही, ते नाही, असं काही कारणं पुढे येऊ शकतील आणि ते आले तर नक्कीच घातपातकडे आपल्याला कुठेतरी बघता येईल असं मी बोललो होतो, नाही त्या दिशेने आपण बोलू शकतो. दुर्दैव असं गेल्या म्हणजे कालच कदाचित आज प्रेस कॉन्फरन्स कालच या बाबतीतलं एक क्लॅरिफिकेशन कुठेतरी केंद्र सरकारची जी एजन्सी त्यांच्याकडनं आलेलं आहे की ब्लॅक बॉक्समध्ये कदाचित अडचण असू शकते, त्याचा काही भाग हा जळला असं ते तिथं म्हणतात, काही एक्सपर्टला आम्ही बोलू का, आम्ही ब्लॅक बॉक्स बाहेर पाठवू, असे विषय त्याच्यामध्ये त्या ठिकाणी घेतात. आता ब्लॅक बॉक्स पुढं जळतो का? आता ह्याच्यामध्ये काय सांगितलंय की ब्लॅक बॉक्स जळला, त्यातली माहिती नाही मिळाली, बरंच काय आहे. आता हे काल परवा तुम्ही बघितलं असेल, सगळ्या तज्ज्ञांनी सांगितलंय की 1100 डिग्री सेल्सिअसला 1 तास जर हा आगीत पडला असेल, ते सुद्धा 1100 डिग्री सेल्सिअसला, तरच कुठं ना कुठं तरी हा ब्लॅक बॉक्सला फटका बसू शकतो. याच्यामध्ये दोन भाग असतात, एक व्हॉइस मागे घ्या, व्हॉइस रेकॉर्डिंग असतं ज्याला CVR म्हणतात आणि FDR असतं. FDR म्हणजे जे आम्ही म्हणतोय त्यांनी काही गोष्टी बंद केल्या, मग त्याचं जे हाईट असेल, स्पीड असेल, ह्याचा सगळा डेटा असतो तो त्याच्यामध्ये FDR मध्ये असतो. आता प्रेशर जर 6000 मीटर खोलीपर्यंत जे प्रेशर असतं पाण्याचं, त्या प्रेशरला हा ब्लॅक बॉक्स टिकू शकतो, एक महिना टिकू शकतो. हे प्रेशर अतिरिक्त सांगितलंय 6000, म्हणजे समुद्रात वेगळं असतं, मग कितीतरी हजार हत्ती त्याच्यावर उभे केले, एवढं प्रेशर त्याच्यामध्ये असतं. आणि आगीच्या बाबतीत मी सांगितलंय. आता आगीच्या बाबतीत लोक म्हणतील रे असं नाही, तिथं खूप मोठा ब्लास्ट झाला. एक तुम्ही समजून घ्या, तिथं बरेचसे कागद हे न जळलेले तुम्हाला दिसले. त्याचं कारण असं, तो भपका जो स्फोटचा असतो तो काही सेकंदासाठीचा असतो आणि तो नंतर विझून जातो, त्यामुळे कागद सुद्धा जळलेला नाही. त्याची सेम थिअरी या बाबतीत आहे. तो भपका अंदाजे 1001 डिग्री सेल्सिअसच्या आसपास, नाही तर त्याच्यापेक्षा खाली असू शकतो, असं आमचं त्याच्यामध्ये मत आहे. पुढं आता ह्याच्यामध्ये हा जो भाग आहे, हा विमानाची बॉडी काय असते, ॲल्युमिनियम अलॉय असते. त्याचं मेल्टिंग पॉईंट किती आहे, 635 डिग्री सेल्सिअसचं मेल्टिंग पॉईंट आहे. म्हणजे ॲल्युमिनियम बॉडी, विमानाची जी बॉडी आहे ती 650 डिग्री सेल्सिअसला ती वितळून जाते. हे तुम्ही सगळ्यांनी तिथं नोट केलं पाहिजे. त्याच्यानंतर टायटॅनियम, स्टेनलेस स्टील याचे हे बनलेलं असतं. हा बाहेरचा भाग आहे, हा टायटॅनियम आहे. हा किती डिग्रीला मेल्ट होतो, 1670 डिग्रीला मेल्ट होतो. त्यानंतर हे थर्मल इन्सुलेशन आहे आणि हा जो भाग आहे हा ॲल्युमिनियमचा आहे. म्हणजे विमानाची बॉडी ज्याची बनली आहे तो भाग आत असतो आणि त्याच्या आत हा ब्लॅक बॉक्स असतो. त्यामुळे हे जे काय सांगतात ना की हे घडलं असेल, ते घडलं असेल, आणि ते जळलं, ती माहिती हे मॅनिप्युलेशन आहे, असं आमचं ठाम त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मत आहे.
याशिवाय त्यांनी विमानाची देखभाल करणाऱ्या VSR कंपनीवर गंभीर आरोप केले. या कंपनीचा मालक रोहित सिंग फरार असल्याचा दावा करत त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय. त्याला देशाबाहेर पळून जाण्यासाठी मदत कोणी केली? रोहित पवार यांनी आरोप केला आहे की सत्तेतील काही प्रभावशाली लोक या कंपनीला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी या कंपनीवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. सत्तेतील लोक VSR कंपनीची पाठराखण करतायत. या कंपनीचा मालक रोहित सिंग फरार आहे. त्याला भारताबाहेर जायला कोणी मदत केली? तो आज अमेरिकेत आहे. VSR कंपनीला मुद्दामून वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. पैशासाठी संबंध जपले जात आहेत. VSR कंपनीला बंदी घातली पाहिजे अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे.
सिंग आहे कुठं? आज रोहित सिंग भारतामध्ये नाही. अपघात झाल्यानंतर मायामी अमेरिकेमध्ये तो गेलाय. त्यांची दुबईमध्ये सुद्धा कंपनी आहे, अमेरिकेमध्ये सुद्धा कंपनी आहे. ही सगळी विमानं टप्प्याटप्प्याने हे दुबईच्या आणि अमेरिकेच्या कंपनीमध्ये ट्रान्सफर केली जातील. आज आम्ही सगळे दुःखात आहोत, आज आम्ही तिथं लढत आहोत, पण ज्या कंपनीच्या माध्यमातून हा घात झाला, नाहीतर हा अपघात झाला, त्याचा मालक मात्र आज भारतात नाही.
त्याला कुणी मदत केली बाहेर जाण्यासाठी? कुणी त्याचा तिथं इन्व्हेस्टिगेशन लगेच करून त्याला लगेच ताब्यात घेऊन लगेच तुम्ही इन्व्हेस्टिगेशन आहे तर त्याचा तिथं चर्चा करून आणायला पाहिजे होती. पण हे महाशय गेले कुठं? तर मायामी, अमेरिकेमध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत.
या संपूर्ण प्रकरणाचा तपास नागरी विमान वाहतूक नियामक संस्था DGCA करत आहे. मात्र अपघाताला अनेक दिवस उलटूनही अंतिम अहवाल का आला नाही? ब्लॅक बॉक्स तपासणी देशातच होऊ शकत असताना ती बाहेर का पाठवली गेली, असे सवाल उपस्थित होत असल्याचं ते म्हणाले. रोहित पवारांच्या आरोपामुळे अजित पवारांचा अपघात हा खरंच घातपात असू शकतो का, अशी दाट शक्यता निर्माण झाली आहे. अपघातग्रस्त विमानाची VSR कंपनीला सत्तेतले बरेच लोक वाचवण्याचा प्रयत्न करतायत. तसंच मी उपस्थित करत असलेल्या प्रश्नांवरून भाजपचे लोक मला ट्रोल करतायत, यावरून कळून येतं की त्यांना सत्य बाहेर यायलाच नकोय, असाही आरोप रोहित पवारांनी केलाय. दुसरीकडे तपास यंत्रणा आणि सरकारकडून या दाव्यांवर अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. रोहित पवारांच्या आरोपानंतर मोठ्या राजकीय आरोप प्रत्यारोपांची नवी लढाई सुरू होणार असल्याचं चित्र आता दिसून येत आहे.
एकाला सुद्धा लेअर जेट विमान कसं असतं, काय असतं, टेक्नॉलॉजिकल काय ऍडव्हान्समेंट आहे, एकाला सुद्धा याच्यामध्ये माहित नाही. ही आजची परिस्थिती आहे. अशा लोकांना ज्याला विमानच कसं होतं, लेअर जेटमध्ये काय कॉम्प्लिकेशन असतात, काय टेक्नॉलॉजिकल ऍडव्हान्समेंट आणि प्लस मायनसेस असतात हे माहिती नसताना सुद्धा नावापुरती ही एजन्सी बनवली आहे. अपूर्वाचं नाव कुणी दिलं हे पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो. पुढे आता जो साऊथ वेस्ट एअरलाईन्सचा जो अपघात झाला अमेरिकेमध्ये 17 एप्रिल 2018ला झाला आणि प्राथमिक अहवाल कधी आला? 2 दिवसात आला. आज 20वा का 22वा दिवस आहे. काल काहीतरी द्यायचं म्हणून काहीतरी फालतू त्यांनी दिले, त्यात सुद्धा मॉडेल त्यांनी चुकवलेलं आहे. मग हे जे काय आहे हे काय म्हणायचं की दादांचं एवढं महत्व नाही का? मग सत्तेचा वापर करून जे कोणी त्यांच्याबरोबर होते, पूर्वी खूप काम केलेलं आहे, या लोकांनी सत्तेचा आणि ताकदीचा वापर करून करा ना इन्व्हेस्टिगेशन पटपट. प्रिलिमिनरी रिपोर्ट यायला एवढा वेळ काय लागतो? आमच्यासारखा बिना बॅकग्राऊंडचा, बिना सत्तेचा माणूस जर एवढी माहिती काढू शकतो आणि तुम्ही 22-22 दिवस लावताय की बाबा ह्या एजन्सीला काम द्या, त्या एजन्सीला काम द्या, अरे काय कारण आहे, काय कारण आहे हे इन्व्हेस्टिगेशन पुढे जात नाही का? कारण कागदपत्र बनवले जातात. VSR company ही अडचणीत येऊ नये, नाहीतर त्या अपघाताच्या मागे जे लोक, नाहीतर जे डोकं होतं त्या डोक्याला वाचवण्याचं काम ही इन्व्हेस्टिगेशन एजन्सी करतेय का, असा प्रश्न लोकांना आता पडायला लागलेला आहे.